स्वतःची व्हॅल्यू कशी वाढवायची, समाजामध्ये आपलं स्थान कसं निर्माण करायचं. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक माणसाला स्वतःची ओळख हवी आहे. समाजामध्ये स्वतःचं स्थान निर्माण करणं हे केवळ प्रतिष्ठेचं नाही, तर आत्मसन्मानाचंही लक्षण आहे. अनेक लोक आपल्या अंगभूत गुणवत्तांमुळे, कष्टांमुळे आणि स्वभावामुळे समाजात मानाचं स्थान मिळवतात. पण काही लोक हुशार असूनही, मेहनत असूनही आपली किंमत निर्माण करू शकत नाही. याचं मुख्य कारण म्हणजे स्वतःला योग्य पद्धतीने समजून न घेणे आणि स्वतःची व्हॅल्यू वाढवण्यावर काम न करणे. हा व्हिडिओ आपल्या समाजात आपली वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी, आपलं महत्त्व वाढवण्यासाठी आणि आत्मसन्मान मिळवण्यासाठी मार्गदर्शन करेल. 1. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवणं हे स्वतःची व्हॅल्यू वाढवण्याचं पहिलं पाऊल आहे. मी काहीतरी करू शकतो ही भावना मनात ठेवली तर जगही तुमच्यावर विश्वास ठेवेल. लोक नेहमी त्या व्यक्तीकडे आकर्षित होतात जी आत्मविश्वासानं बोलते आणि वागते. आपले निर्णय स्वतः घेणे, चुका झाल्या तरी त्यातून शिकणे यामुळे तुमची प्रतिमा बळकट होते. 2. स्वतःची ओळख स्वतः ठरवा. लोक काय म्हणतील यावर आधार ठेवून तुमचं व्यक्तिमत्व ठरत असेल तर तुमची ओळख कधीच निर्माण होणार नाही. माझं आयुष्य माझा निर्णय ही भावना मनात ठेवा. लोकांना खुश करण्यासाठी स्वतःला हरवू नका. 3. ज्ञान, कौशल्य आणि सवयी यांचा विकास करा. समाजात स्थान मिळवण्यासाठी तुम्ही काहीतरी असायला हवं, ते म्हणजे ज्ञान, कौशल्य आणि शिस्तबद्ध सवयी. दररोज नवीन गोष्टी शिकत राहा, वाचन करा, कोर्सेस करा, लोकांशी संवाद साधा. कोणत्याही क्षेत्रात मास्टरी मिळवली तर लोक तुमच्याकडे आदराने बघतील. चांगल्या सवयी, वेळेवर काम करणं, बोलण्यातील नम्रता, इतरांच्या मतांचा आदर या गोष्टी तुम्हाला उंचीवर नेतील. 4. स्वतःचा सन्मान करा, तो इतरांना शिकवा. जर तुम्ही स्वतःला कमी लेखाल तर इतर लोक नक्कीच तुम्हाला कमी लेखतील. तुमचं म्हणणं, विचार, भावना यांना किंमत द्या. हो म्हणायची सवय नसताना हो म्हणणं ही कमजोरी आहे. गरज असेल तिथे ठाम नाही म्हणता आलं पाहिजे. 5. वागण्यात, बोलण्यात आणि दिसण्यात सभ्यता ठेवा. पहिलं इम्प्रेशन हे अनेक वेळा शेवटचं इम्प्रेशन ठरतं. स्वच्छ, नीटनेटका पोशाख, सौम्य हावभाव, निगडीत भाषा हे सगळं तुमचं व्यक्तिमत्व घडवतं. समाजात उठसूट बोलणं, उद्धटपणा, असभ्य शब्द वापरणं हे तुमचं मूल्य कमी करतं.
6. बोलण्यात ताकद ठेवा, पण नम्रता विसरू नका. स्पष्ट आणि ठाम बोलणं ही एक कला आहे. तुमचं बोलणं इतकं प्रभावी असावं की समोरच्याला विचार करावा लागेल. पण तेच बोलणं इतरांचा अपमान करणारे नको. नम्रपणा आणि ठामपणा याचं संतुलन राखा. 7. कामात प्रामाणिकपणा आणि गुणवत्ता ठेवा. कोणतंही काम करत असाल तर ते मनापासून करा. लोक नेहमी त्या व्यक्तीला ओळखतात जे आपल्या कामात उत्तम असते. काम करताना वेळ, गुणवत्ता आणि इमानदारी पाळली की तुमचं नाव आपोआप प्रसिद्ध होतं. 8. लोकांशी सुसंवाद ठेवा. समाजात राहायचं असेल तर लोकांशी उत्तम संबंध ठेवणे फार गरजेचे आहे. कोणाला मदतीची गरज आहे का, कोण दुःखी आहे का, हे पाहण्याची संवेदनशीलता ठेवा. लोकांना ऐका, त्यांचं बोलणं समजून घ्या. सुसंवाद म्हणजे फक्त बोलणं नाही, ऐकणं, समजून घेणं आणि आदराने प्रतिसाद देणं ही ही कला आहे. 9. आत्मपरीक्षण करा. दररोज स्वतःला विचारा, मी आज काय चांगलं केलं, काय चुकलं? सुधारणा करणं हीच प्रगती आहे. आपल्या चुका मान्य करणं ही कमजोरी नाही, तीच खरी ताकद आहे. स्वतःला सुधारत राहा, हीच तुमची व्हॅल्यू वाढवेल. 10. लोकांवर छाप पाडणाऱ्या सवयी जोपासा. वेळेचं भान ठेवणं, वचनपूर्ती करणं, सकारात्मक विचार करणं, कोणत्याही परिस्थितीत शांत राहणं, इतरांना प्रोत्साहन देणं हे गुण लोकांना तुमच्याकडे आकर्षित करतात. 11. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. काही लोक सतत टीका करतात, तुमचं मनोबल तोडतात. अशा लोकांपासून शक्य तेवढं अंतर ठेवा. स्वतःच्या स्वप्नांवर, क्षमतेवर विश्वास ठेवा. इतरांच्या भीतीने आपलं आयुष्य थांबवू नका. 12. तुमचं काम तुमचं बोलकं ओळखपत्र असावं. शब्दांनी नव्हे तर कृतीने लोकांवर प्रभाव टाका. तुम्ही जे करता त्यात उत्कृष्टता ठेवा. लोकांना वाटलं पाहिजे, हा माणूस कामात जबरदस्त आहे. 13. समाजासाठी काहीतरी योगदान द्या. फक्त स्वतःपुरतं न राहता समाजासाठी काहीतरी करा. गरिबांना मदत, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, सार्वजनिक कामात सहभाग हे सगळं तुम्हाला लोकांमध्ये स्थान मिळवून देईल. हा केवळ स्वतःसाठी नाही तर इतरांसाठीही जगतो असं जेव्हा लोक म्हणतील तेव्हा खरी व्हॅल्यू निर्माण होते. 14. संकटात शांत राहा आणि मार्ग शोधा. खरे लीडर तेच असतात जे संकटात घाबरत नाहीत, रडत नाहीत, मार्ग शोधतात. धीर, संयम आणि विचारपूर्वक निर्णय हे समाजात तुमचं स्थान मजबूत करतं. तुम्ही ज्या पद्धतीनं अडचणी हाताळता त्यावरूनच लोक तुमचं कौतुक करतात.
15. तुमच्या स्वप्नांवर आणि ध्येयावर ठाम राहा. लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल याची भीती बाळगू नका. जेव्हा तुम्ही तुमचं ध्येय मनापासून साध्य करता, तेव्हा लोक आपोआप तुमच्यावर विश्वास ठेवतात. स्वतःच्या ध्येयासाठी झगडणाऱ्या व्यक्तीची किंमत समाज करत असतो. 16. वेळेचं व्यवस्थापन शिका. वेळ वाचवणं म्हणजेच जीवन वाचवणं. वेळेचं योग्य नियोजन केल्यास तुम्ही अधिक उत्पादक आणि प्रभावी बनू शकता. वेळेवर काम पूर्ण करणाऱ्यांकडे लोक विश्वासानं पाहतात. 17. स्वतःला सतत अपडेट ठेवा. जग बदलतंय तसंच तुम्हालाही बदलावं लागेल. नवीन ट्रेंड, टेक्नॉलॉजी, माहिती यावर लक्ष ठेवा. जुने विचार, जुने मार्ग यापेक्षा सुधारित मार्ग स्वीकारा. अपडेट माणूस नेहमी समाजात पुढे असतो. 18. स्वतःसाठी वेळ काढा. मन आणि शरीराची काळजी घ्या. तुमचं मन शांत नसेल, आरोग्य ठीक नसेल तर कोणतीही यशस्वी गोष्ट शक्य नाही. ध्यान, व्यायाम, वेळेवर झोप यामुळे तुमचं व्यक्तिमत्व उजळतं. स्वतःला वेळ दिला की तुम्ही इतरांसाठीही काही करू शकता. 19. सहकार्य करा, स्पर्धा नको. इतरांना खाली खेचण्यापेक्षा त्यांना वर घेऊन जा. सहकार्य करणारी माणसं समाजात जास्त काळ टिकतात. स्पर्धेऐवजी सहकार्य केलं तर विश्वास मिळतो आणि विश्वास हीच खरी व्हॅल्यू आहे. 20. प्रेरणा बना, प्रेरणा घ्या. स्वतः काहीतरी उत्तम करा जे इतरांना प्रेरणा देईल. इतरांचं चांगलं पहा, त्यातून शिका. प्रेरणा देणारी व्यक्ती समाजात एक वेगळं स्थान मिळवते. स्वतःची व्हॅल्यू म्हणजे केवळ आत्मप्रशंसा नाही, तर तुमच्या विचार, कृती आणि स्वभावातून इतरांनी तुमचं महत्त्व ओळखणं. समाजात स्थान मिळवण्यासाठी मेहनत, प्रामाणिकपणा, स्पष्टता, ज्ञान आणि नम्रता लागते. रोजच्या लहान सहान सवयींमधून तुमचं मोठं व्यक्तिमत्व घडतं. म्हणूनच स्वतःवर काम करत राहा, कारण शेवटी तुमचं महत्त्व इतरांनी नाही, तुम्ही ठरवत असता. स्वतःची व्हॅल्यू वाढवणं म्हणजे केवळ पैसा, प्रतिष्ठा किंवा उच्च पद मिळवणं नव्हे, ती एक अंतर्गत प्रक्रिया आहे. स्वतःला ओळखणं, स्वीकारणं, सुधारत जाणं आणि समाजासाठी काहीतरी देणं हाच खरा मार्ग आहे. समाजात आपलं स्थान निर्माण करण्यासाठी तुमच्याकडे असलेली साधनं, वेळ आणि ऊर्जा यांचा योग्य वापर करा. स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचं अस्तित्व खूप मौल्यवान आहे. प्रत्येक दिवस हा नवीन संधी घेऊन येतो. उठून उभं राहा, स्वतःची किंमत ओळखा आणि समाजाला दाखवून द्या, मी आहे आणि माझं अस्तित्व महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.